माफ करा, माझ्या फोनची बॅटरी संपली होती किंवा अरे नाही, मी ठीक आहे, काही लागलं नाही. ही वाक्य आपल्याला किती ओळखीची वाटतात की नाही? आपण रोजच ऐकतो.
आणि गंमत म्हणजे आपण त्यावर विश्वासही ठेवतो. पण आज आपण ज्या संशोधनावर बोलणार आहोत ते वाचल्यावर याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो.
अच्छा.
हो, कारण त्यानुसार आपण कळत नकळतपणे दिवसाला दहा ते दोनशे वेळा खोटा ऐकत असतो.
दहा ते दोनशे वेळा?
हो.
हा आकडाच अविश्वसनीय आहे. आणि म्हणूनच माणूस कित्येक शतकांपासून खोटं ओळखण्याचा मार्ग शोधतोय.
अगदी. याचा इतिहास पाहिला तर थक्क व्हायला होतं.
मध्ययुगात तर लोकांना खरं बोलायला लावण्यासाठी अक्षरशः छळ करणारी उपकरणं होती.
आणि आजच्या काळात आपण थोडे जास्त म्हणजे सुसंस्कृत झालो आहोत.
हो, आता आपण पॉलिग्राफ वापरतो.
पॉलीग्राफ, व्हॉइस स्ट्रेस अनालायझर, अगदी मेंदूचे स्कॅन करण्यापर्यंत पोहोचलो आहोत.
आणि या सगळ्यांमागे एकच कल्पना होती की माणूस जेव्हा खोटं बोलतो, बरोबर, हृदयाचे ठोके वाढतात, रक्तदाब बदलतो.
आवाजातला कंप जाणवतो.
पण यातली मेख ही आहे की यापैकी एकही पद्धत शंभर टक्के अचूक ठरली नाही.
नाही.
म्हणजे एवढा सगळा खटाटोप करूनही आपण पुन्हा पहिल्याच प्रश्नावर आलो. हे सगळं अयशस्वी का झालं?
कारण पुरेशी तयारी केली की या मशीन्सना चकवा देणं शक्य आहे.
म्हणजे एखादा सराईत गुन्हेगार किंवा गुप्तहेर हे सहज करू शकतो.
अगदी तसंच. म्हणूनच जगातली बहुतेक न्यायालयं पॉलिग्राफला एक ठोस पुरावा मानत नाहीत.
मग इथेच एक वेगळा विचार मनात येतो.
काय?
कदाचित समस्या त्या उपकरणांमध्ये नसेलच, तर ज्या मूळ संकल्पनेवरती आधारलेली आहेत त्याच संकल्पनेत असेल तर?
म्हणजे?
म्हणजे खोटं बोलल्यावर शरीरात काहीतरी मोजता येण्यासारखा बदल होतोच, हीच गोष्ट पूर्णपणे खरी नसेल तर?
अगदी बरोबर. आणि इथेच कम्युनिकेशन सायन्स म्हणजे संवाद विज्ञान एक पूर्णपणे वेगळा मार्ग दाखवतं.
अच्छा.
ते म्हणतात की शरीरातील बदलांवर लक्ष ठेवण्याऐवजी आपण थेट त्या व्यक्तीच्या बोलण्यावर लक्ष का केंद्रित करू नये?
शब्दांवर?
हो, त्यांच्या भाषेवर, त्यांच्या शब्दनिवडीवर, कारण खरी मेख तिथेच दडलेली आहे.
वा, म्हणजे खोटं पकडण्यासाठी शरीराऐवजी शब्दांचा मागोवा घ्यायचा, हे खूपच वेगळं वाटतंय.
यामागे एक मानसशास्त्र आहे. आपण खोटं का बोलतो? अनेकदा स्वतःची एक चांगली प्रतिमा जपण्यासाठी.
बरोबर.
आपण जसे आहोत त्यापेक्षा जसे असायला हवं होतं त्या कल्पनेला वास्तवाशी जोडण्याचा तो एक प्रयत्न असतो.
आणि हे करत असताना आपला मेंदू नकळतपणे खूप गोष्टी करत असतो.
आपल्याला वाटतं की आपलं आपल्या बोलण्यावर पूर्ण नियंत्रण आहे.
हो ना.
पण या संशोधनात एक धक्कादायक माहिती दिली आहे. आपल्या मेंदूच्या एकूण कार्यावर आपल्या जागरूक मनाचं म्हणजे कॉन्शियस माइंडचं नियंत्रण फक्त पाच टक्के असतं.
काय? फक्त पाच टक्के?
फक्त पाच टक्के.
म्हणजे गाडी चालवताना जसं आपलं लक्ष रस्त्यावर असतं, पण बाकी हात पाय, गिअर बदलणं, ब्रेक दाबणं आपोआप करतात, तसं काहीसं?
अगदी उत्तम उदाहरण आहे हे. उरलेले पंच्याण्णव टक्के निर्णय आणि प्रक्रिया आपल्या नकळत आपल्या सुप्त मनात सुरू असतात.
आणि यात आपण कोणते शब्द निवडतो हे सुद्धा येतं.
हो.
आणि इथेच रियालिटी मॉनिटरिंग नावाचा एक सिद्धांत महत्वाचा ठरतो.
ओके, रियालिटी मॉनिटरिंग हे काय आहे?
सोप्या भाषेत सांगायचं तर खरी घटना आठवून सांगणं हे मेंदूसाठी सोपं काम आहे.
कारण ती आठवणीत साठवलेली असते.
बरोबर. पण एखादी खोटी गोष्ट रचून सांगणं हे मेंदूसाठी खूप कष्टाचं काम आहे. तुम्हाला एक नवी वास्तविकता तयार करावी लागते.
आणि ती तर्कसंगत आहे की नाही हे तपासावं लागतं आणि लक्षातही ठेवावी लागते.
अगदी.
म्हणजे मेंदूवर खूप ताण येतो.
हो, आणि जेव्हा मेंदूवर असा अतिरिक्त ताण येतो.
तेव्हा तो काहीतरी चुका करतो किंवा काहीतरी संकेत मागे सोडतो, बरोबर?
अगदी बरोबर. आणि हे संकेत शारीरिक नसून भाषिक असतात.
अच्छा.
या अतिरिक्त मेहनतीमुळे खोटं बोलताना भाषेचा एक विशिष्ट नमुना, एक पॅटर्न तयार होतो.
आणि भाषिक मजकूर विश्लेषणाने असे चार प्रमुख नमुने ओळखले आहेत.
हो, जे खोटं बोलणाऱ्या व्यक्तीच्या भाषेत नकळतपणे डोकावतात. वा, म्हणजे आता आपण थेट त्या गुप्त संकेतांबद्दलच बोलणार आहोत.
चला तर मग, पहिला संकेत कोणता आहे?
पहिला आणि सर्वात जास्त आढळणारा संकेत आहे कमी आत्मसंदर्भ.
कमी आत्मसंदर्भ.
म्हणजे मिनिमल सेल्फ रेफरन्स.
खोटं बोलणारे लोक स्वतःबद्दल बोलणं टाळतात.
मी, माझं, मला हे शब्द कमी वापरतात.
हो, नकळतपणे ते स्वतःला त्या खोट्या कथेपासून मानसिक आणि भाषिकदृष्ट्या दूर ठेवण्याचा प्रयत्न करतात.
अच्छा, म्हणजेच ते स्वतःला त्या चित्रातूनच बाहेर काढतात.
अगदी.
मला वाटतं याचं एक उत्तम उदाहरण त्या संशोधनात होतं. मी इथे पार्टी आयोजित केली नव्हती असं म्हणण्याऐवजी.
ते म्हणतात, या घरात कोणतीही पार्टी झाली नाही.
बरोबर. पहिल्या वाक्यात जबाबदारी स्पष्ट दिसते, पण दुसऱ्या वाक्यात बोलणारा स्वतःचा उल्लेखच टाळतोय.
जणू काही तो फक्त माहिती देणारा एक त्रयस्थ माणूस आहे.
ते स्वतःला वाचवण्यासाठी अनेकदा तृतीय पुरुषी भाषेचा वापर करतात.
ठीक आहे, म्हणजे खोटं बोलणारे स्वतःला कथेतून बाजूला काढतात. पण समजा त्यांना बोलावंच लागलं तर त्यांच्या शब्दांच्या निवडीत काही फरक दिसतो का?
नक्कीच.
त्यांच्या भावना नकळतपणे बाहेर येतात का?
खूप चांगला प्रश्न आहे.
हम्म.
आणि हाच आपल्याला दुसऱ्या नमुन्याकडे घेऊन जातो.
कोणता?
तो आहे अधिक नकारात्मक भाषेचा वापर.
नकारात्मक भाषा.
हो, खोटं बोलताना लोकांच्या मनात नकळतपणे एक अपराधीपणाची भावना असते. ही भावना त्यांना अस्वस्थ करते.
आणि ही अस्वस्थता, हा राग
नकारात्मक शब्दांच्या रूपात बाहेर पडतो.
म्हणजे सुरुवातीला आपण जे उदाहरण घेतलं ते इथे अगदी चपखल बसतं.
हं. कोणता?
ते माफ करा, माझ्या फोनची बॅटरी संपली असं साधं सांगण्याऐवजी माफ करा, माझ्या ह्या मूर्ख फोनची बॅटरी संपली, मला या फोनचा वैताग आलाय.
बरोबर. असं बोलणारी व्यक्ती कदाचित जास्त खोटं बोलत असेल.
ती व्यक्ती फोनवर राग काढून स्वतःच्या मनातला अपराधीपणा कमी करण्याचा प्रयत्न करत असते.
अदगी. ही नकारात्मकता त्यांच्या खऱ्या भावनांना बाहेर पडायला एक वाट करून देते.
फोनवर चिडणं हे स्वतःवर चिडण्यापेक्षा सोपं असतं, की नाही?
खरंय, आपल्या मनात सुरू असलेला संघर्ष नकळतपणे शब्दांमधून बाहेर पडतो. हे तर अविश्वसनीय आहे.
आहेच.
पण इथे मला एक गोष्ट विरोधाभासी वाटतेय.
कोणती?
खोटं बोलताना मेंदूला जास्त काम करावं लागतं. मग तर ते जास्त तपशील देऊन, गुंतागुंतीची गोष्ट सांगून ती खरी भासवण्याचा प्रयत्न करतील ना?
सामान्यपणे आपल्याला तसंच वाटतं. पण तिसरा भाषिक नमुना याच्या अगदी उलट आहे.
अच्छा.
तो म्हणजे साधे सरधोपट स्पष्टीकरण.
साधे स्पष्टीकरण.
हो, मेंदूसाठी एक गुंतागुंतीची खोटी कथा रचणं आणि ती सातत्याने सांगणं खूप अवघड असतं.
त्यामुळे मेंदू सोपा मार्ग निवडतो.
अगदी. खोटं बोलणारे शक्यतोवर वरवरचं साधं वर्णन करतात, ते जास्त खोलात जात नाहीत.
कारण जितके जास्त तपशील तितकं पकडलं जाण्याची भीती जास्त.
बरोबर.
याचं एक जगप्रसिद्ध उदाहरण आहे अमेरिकेच्या एका राष्ट्राध्यक्षांचं. त्यांचं वाक्य, माझे त्या स्त्रीसोबत लैंगिक संबंध नव्हते.
कोणतं? हो, I did not have sexual relations with that woman.
हां, किती साधं, सरळ आणि सपाट विधान आहे. कोणतीही गुंतागुंत नाही.
बरोबर. कारण जितकं साधं तितकं लक्षात ठेवायला सोपं आणि बचाव करायलाही सोपं.
पण इथेच तर खरी गंमत आहे. तुम्ही म्हणालात की स्पष्टीकरण साधं असतं.
हो.
पण मला आठवतंय की यात एक विरोधाभास आहे जो आपल्याला चौथ्या नमुन्याकडे घेऊन जातो.
अगदी.
स्पष्टीकरण साधं पण वाक्यरचना मात्र गुंतागुंतीची. हे कसं शक्य आहे?
हाच तो चौथा आणि सगळ्यात रंजक नमुना आहे. त्याला म्हणतात गुंतागुंतीची वाक्यरचना.
अच्छा.
जरी एकूण स्पष्टीकरण साधं असलं तरी ते साधं स्पष्टीकरण देण्यासाठी वापरलेली वाक्य मात्र लांबलचक आणि अनावश्यक शब्दांनी भरलेली असतात.
जणू काही ते शब्दांची गर्दी करून सत्य लपवण्याचा प्रयत्न करत आहेत.
बरोबर.
याचंही एक राजकीय उदाहरण त्या विश्लेषणात होतं. दुसऱ्या एका अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी एका घोटाळ्याबद्दल बोलताना म्हटलेलं वाक्य.
हो, ते खूपच लांबलचक होतं.
ते काहीतरी असं होतं, मी निश्चितपणे सांगू शकतो की या तपासातून असे सूचित होते की व्हाईट हाऊस स्टाफमधील कोणीही, सध्या कार्यरत असलेल्या या प्रशासनातील कोणीही या अत्यंत विचित्र घटनेत सामील नव्हते.
हे वाक्य बघा, किती फापट पसार आहे.
आहे ना, व्हाईट हाऊस स्टाफमधील कोणी सामील नव्हतं असं साधं बोलण्याऐवजी सध्या कार्यरत असलेल्या या प्रशासनातील कोणीही असे अनावश्यक शब्द का वापरायचे?
ही लांबलचक वाक्यरचना सत्याचा आभास निर्माण करण्यासाठी वापरली जाते.
तर हे आहेत ते चार नमुने.
कमी आत्मसंदर्भ, जास्त नकारात्मक भाषा, साधं स्पष्टीकरण.
आणि ते देण्यासाठी वापरलेली गुंतागुंतीची वाक्यरचना.
अगदी.
हे सगळं सिद्धांताच्या पातळीवर खूपच आकर्षक वाटतंय, पण खऱ्या आयुष्यात हे खरंच लागू होतं का?
हो, नक्कीच होतं.
मला वाटतं लान्स आर्मस्ट्रॉंगचं उदाहरण इथे खूप महत्त्वाचं ठरतं.
हो, लान्स आर्मस्ट्रॉंगचं उदाहरण या चारही नमुन्यांना एकत्र आणतं.
सात वेळा टूर the France जिंकणारा एक जागतिक हिरो.
आणि त्याने अनेक वर्ष उत्तेजक द्रव्य घेतल्याचे आरोप नाकारले, आणि मग दोन हजार तेरामध्ये कबूल केले.
त्या संशोधनात त्याच्या दोन्ही मुलाखतींची तुलना केली आहे. एक दोन हजार पाचची, जिथे तो नाकारतोय.
आणि दुसरी दोन हजार तेराची जिथे तो कबुली देतोय. फरक प्रचंड आहे.
प्रचंड.
सगळ्यात मोठा फरक म्हणजे सर्वनामांचा वापर. जेव्हा त्याने दोन हजार तेरामध्ये कबुली दिली, तेव्हा त्याच्या बोलण्यात मी आणि माझे या शब्दांचा वापर जवळजवळ पंच्याहत्तर टक्क्यांनी वाढला होता.
म्हणजे तो जबाबदारी घेत होता.
हो.
आणि या उलट दोन हजार पाचमध्ये जेव्हा तो आरोप नाकारत होता, तेव्हा त्याचं बोलणं किती वेगळं होतं?
अगदी. तो म्हणाला होता, ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे, पॅरिसच्या एका प्रयोगशाळेतला एक माणूस तुमचा नमुना उघडतो आणि त्याची चाचणी करतो.
आणि मग तुम्हाला एका वृत्तपत्रातून फोन येतो.
हो, तो तुम्ही, एक माणूस असं बोलतोय.
तो स्वतःबद्दल बोलतच नाहीये.
बरोबर. तो स्वतःला त्या संपूर्ण परिस्थितीतून बाजूला काढतोय. हा झाला कमी आत्मसंदर्भाचा उत्तम पुरावा.
पण दोन हजार तेरामध्ये कबुली जबाब देताना तो काय म्हणतो ते?
ते अगदी उलट आहे. तो म्हणाला, मी त्या सगळ्या स्वतःला हरवून बसलो होतो. मी माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवत होतो.
इथे तो थेट मी म्हणतोय, स्वतःच्या भावनांबद्दल, प्रेरणांबद्दल बोलतोय, तो जबाबदारी स्वीकारतोय.
भाषेतील एवढासा बदल किती मोठा अर्थ सांगून जातो हे अविश्वसनीय आहे.
असंच काहीसं उदाहरण अमेरिकेचे माजी सिनेटर जॉन एडवर्ड्स यांचंही आहे की नाही?
हो, जॉन एडवर्ड्स यांनी त्यांच्या एका अफेअरमधून झालेल्या बाळाचं पितृत्व नाकारलं होतं.
आणि सुरुवातीला त्यांनी जे विधान केलं होतं ते चौथ्या नमुन्याचं म्हणजे गुंतागुंतीच्या वाक्यरचनेचे एक उत्तम उदाहरण आहे.
हो, खूप लांबलचक आणि फिरवून बोललेलं होतं.
मला ते वाक्य आठवत आहे. मला फक्त एवढंच माहिती आहे की त्या बाळाच्या तथाकथित वडिलांनी मी अशा कोणत्याही कृतीत सामील नव्हतो वगैरे वगैरे.
या वाक्यात सगळं आहे, लांबसकपणा, गुंतागुंत आणि निर्वैयक्तिक भाषा.
हो, ते बाळ माझं नाही असं म्हणायला किती शब्दांची गर्दी केली आहे.
आणि त्यांनी कुठेही त्या स्त्रीचं किंवा बाळाचं नाव घेतलेलं नाही. ते ती स्त्री, ते बाळ असे उल्लेख वापरत आहेत.
स्वतःला त्या प्रकरणापासून पूर्णपणे वेगळं ठेवण्याचा हा प्रयत्न आहे.
अगदी.
आणि मग काही वर्षांनी जेव्हा त्यांनी पितृत्व स्वीकारलं, तेव्हा त्यांचं विधान काय होतं?
अगदी साधा आणि थेट.
हो, दोन तीन ओळींचं, मी क्वीनचा वडील आहे, तिला पात्र असलेलं प्रेम आणि आधार देण्यासाठी मी माझ्या परीने सर्व काही करेन.
फरक बघा, लहान, थेट, वैयक्तिक.
त्यांनी बाळाचं नाव घेतलं, क्वीन, स्वतःला वडील म्हणून स्वीकारलं.
दोन्ही विधानांमधला फरक खोटं आणि खरं यातलं अंतर स्पष्ट दाखवतो.
तर या सगळ्या माहितीचा आपण आपल्या रोजच्या आयुष्यात कसा उपयोग करायचा? म्हणजे आता आपण प्रत्येकाच्या बोलण्याचं विश्लेषण करत बसायचं का?
हाच सर्वात महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर नाही असं आहे.
अच्छा.
याचा उद्देश लोकांना पकडणं किंवा प्रत्येकावर संशय घेणं नाही, तर स्वतःचं संरक्षण करणं आहे.
म्हणजे ते चार भाषिक संकेत पुन्हा एकदा लक्षात ठेवायचे.
हो, स्वतःचा कमी उल्लेख, नकारात्मक शब्दांचा वापर, वरवरचं साधं स्पष्टीकरण आणि गुंतागुंतीची वाक्यरचना.
हे संकेत आपल्याला धोक्याची सूचना देऊ शकतात.
अगदी.
म्हणजे कोणी तुम्हाला एखादी गुंतवणूक योजना समजावून सांगत असेल आणि त्यांच्या बोलण्यात हे नमुने जाणवत असतील, तर आपण किमान अधिक चौकशी तरी करू शकतो.
अगदी बरोबर. किंवा एखाद्या नात्यात जर सतत असं बोलणं ऐकू येत असेल तर सावध होऊ शकतो.
पण हेही लक्षात ठेवायला हवं.
की आपण ऐकत असलेली अनेक छोटी मोठी खोटी विधानं ही निरुपद्रवी असतात.
हो, मी ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो किंवा तुझा ड्रेस खूप छान दिसतोय यांसारखे.
त्यामुळे या माहितीचा वापर करून प्रत्येक संभाषणाचं शवविच्छेदन करत बसण्यापेक्षा फक्त जिथे काहीतरी महत्वाचं पणाला लागलं आहे तिथे जागरूक राहणं महत्वाचं आहे.
बरोबर आहे. तर आजच्या या चर्चेचा सार काढायचा झाला तर असं म्हणता येईल की खोटं ओळखण्यासाठी आपल्याला आता महागड्या मशीनची गरज नाही.
किंवा शारीरिक हावभावांवर अवलंबून राहण्याची गरज नाही.
कारण खरी माहिती तर त्या व्यक्तीच्या भाषेतच दडलेली असते.
हो, आपण जर लक्ष देऊन ऐकलं तर खोटं बोलण्याचे भाषिक नमुने आपल्याला खूप काही सांगून जातात.
ते चार संकेत म्हणजे स्वतःला कथेतून बाहेर काढणं,
बोलण्यातून नकळतपणे नकारात्मकता व्यक्त करणं
वरवरचं साधं स्पष्टीकरण देणं.
आणि ते देण्यासाठी शब्दांची अनावश्यक गर्दी करणं.
हे विश्लेषण खरंच विचार करायला लावणारं आहे आणि या चर्चेच्या शेवटी माझ्या मनात एक वेगळाच विचार येतोय.
कोणता?
जर आपलं सुप्त मन खोटं बोलताना इतकं काही उघड करत असेल, तर मग जेव्हा आपण खरं बोलत असतो तेव्हा आपल्या दैनंदिन संवादातून आपल्या खऱ्या भावना, इच्छा आणि विश्वासांबद्दल ते आणखी काय काय प्रकट करत असेल? जर आपण तितक्याच बारकाईने स्वतःचं आणि इतरांचं बोलणं ऐकलं तर तिथे कोणते नमुने सापडतील?